नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारा, अगदी झटपट तयार होणारा सुपर स्पॉन्जी पोह्याचा डोसा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सोबतच एक चटणीचा प्रकार पाहणार आहोत, चवीला खूप छान लागते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी पोह्यापासून बनवतोय. यासाठी सर्वात आधी एक कप पोहे घेतलेत. हे आपण रेग्युलर कांदे पोहे वापरतो ते पोहे आहेत. आता आपण हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. स्वच्छ पाण्याने पोहे धुतल्यानंतर यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पोहे भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवूयात आणि दहा मिनिटांसाठी हे पोहे असेच बाजूला ठेवून देऊयात. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण पाहूयात पोहे चांगले भिजलेले आहेत का. अशा पद्धतीने मऊ असे हे पोहे भिजले जावेत इथपर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. इथे बारीक आकाराचा रवा मी वापरलेला आहे, तुम्ही मोठ्या आकाराचा रवा वापरला तरीही चालेल. आता यामध्ये कमी आंबट असलेला अर्धा कप दही घालून घ्यायचं आहे आणि एक कप पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक कपातील थोडं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घेऊयात. अजून हा रवा खूप कोरडा आहे, यासाठी यामध्ये राहिलेलं पाणी आहे तेही घालून घेऊयात आणि एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अजून आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. यासाठी मी अजून अर्धा कप पाणी यामध्ये घालून घेते. एकूण मिळून आत्ता मी दीड कप पाणी यासाठी वापरलेलं आहे. आपल्याला हा रवा पूर्णपणे ओलसर व्हावा या इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर तुम्ही योग्यरित्या वापरलं तर रवा छान असा भिजला जातो आणि मिश्रणही एकसारखं मुरलं जातं. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पातेलं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण या डोस्यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये अर्धी वाटी सुक्या नारळाचे काप घालून घ्यायचे. ओल्या नारळाचे काप वापरले तरीही चालतील. आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण ठेवून मिरची घालून घ्यायची आहे. एक इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतलाय तो घालून घ्यायचा. सोबतच आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला कमी आंबट असलेलं दही घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप ताजं दही वापरलेलं आहे, ते घालून घेऊयात. दह्यामुळे या चटणीला खूप छान टेस्ट लागते आणि चटणी चवीला खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं वाटून झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने बघा ही छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीला फोडणी देऊन घेऊयात. फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेला आहे. यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊया आणि थोडी कढीपत्त्याची पाने घालूयात आणि एक छोटा चमचा हिंग घालूयात आणि फोडणी गरम आहे तोपर्यंतच यावरती घालून घेऊयात. छान अशी ही फोडणी यावरती दिली गेलेली आहे. चटणीमध्ये एकसारखी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली आंबट अशी दह्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चटणी आता बाजूला ठेवूयात. जे आपण मिश्रण रव्याचं पोह्याचं भिजत ठेवलेलं होतं ते घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने रवा छान असा भिजला गेलेला आहे. पूर्ण पाणी यामध्ये मुरलं गेलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकसारखं वाटून घ्यायचंय. मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेऊयात. आता यामध्ये आपल्याला हे भिजवलेला रवा पोहे आहेत ते घालून घ्यायचे. मी संपूर्ण मिश्रण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक कप पाणी घालून घेऊयात. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, अशा पद्धतीने हे बॅटर असावं. आता आपण हे तयार झालेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाऊण चमचा मीठ घालून घेऊयात. हे मिश्रण एकसारखं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला असं वाटलं मिश्रण थोडं घट्ट आहे तर तुम्ही अजून थोडं पाणी यामध्ये घालू शकता. इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण हे मिश्रण बनवण्यासाठी अडीच कप पाणी वापरलेलं आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की लगेच आपल्याला तेलही न लावता हे तयार झालेलं बॅटर यावरती घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. हळूहळू याला जाळी सुटायला सुरुवात होते. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. छान अशी याला जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. वरची बाजू पूर्णपणे कोरडी व्हायची वाट पाहायची. वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की लगेच आपल्याला हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला खूप छान असा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला खालची बाजूही छान रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजू एकसारख्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण भाजलेला हा डोसा ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेले डोसेही बनवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला तेलाचा किंवा बटरचा आपण अजिबात वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला हा डोसा अगदी कुरकुरीत बनवायचा असेल तर थोड्या प्रमाणात तेल किंवा बटर तुम्ही याला लावलं तरीही चालेल.
आता हे डोसे आपण खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. डोसे गरम आहेत तोपर्यंतच तयार केलेल्या दह्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करायचे. चवीला अप्रतिम असे लागतात. अतिशय सुपर स्पॉन्जी असे हे ओठांनीही खाऊ शकाल असे हे डोसे तयार झालेले आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.